भारतीय महाकाव्य आहे. पांडवांची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटामधून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याच्या मनगटावर बांधला, कारण भगवान कृष्णाने अनवधानाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन. अर्थ संरक्षण, बंधन किंवा काळजी असा होतो. बहीण भावाचा हा सण ज्याचा उगम लोकसंस्कृतीमध्ये झाला, त्याला स्थानानुसार वेगवेगळी नावे होती. काही ठिकाणी सलूनो, सिलोनो आणि राकरी असे म्हटले जाते. विवाहित स्त्रियांसाठी या सणाचे विशेष महत्त्व आहे. काही प्रदेशामध्ये किंवा गावामध्ये बहिर्विवाहात प्रथा आहे.
संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे. आपल्या भारत देशाने संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून दिलेला उपदेश होय. फक्त स्त्री हक्क आणि स्त्रीला वरवर सन्मान देणाऱ्या लोकांना तिचे महत्त्व कळत नाही. यत्र नार्यस्तु ची पूजा म्हणजेच मान सन्मान सत्कार होतो, तेथे सुशील, गुणी व उत्तम मुलं होतात आणि जिथे स्त्री सन्मान नसतो तिथे कुठलीही प्रगती होत नाही. हा विचार लहानपणीपासून समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न या सणाद्वारे केला जातो. राखी ह्या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार धाडशी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व